नाही तर तुझ्या मृत्यूपत्रावर हा एवढासा कागद किती हलका फुलका, पण या कागदात आहे चौघांचे जीवन. गुड. माझ्या अपेक्षापेक्षा अरुण निर्बुद्ध निघाला. अरुण यार, तुझी प्रेयसी माझी रकेले आणि जो मी जो भरमसाठ पैसा देतोय तो पुन्हा माझ्याकडे देतोय इच्छा मार्फत.
जांभळ फुटलं. माझं किती गात एक म्हातारा.
शिल्पा, ए शिल्पा,
ही फुलं तुम्ही मुंबई काय म्हणजे कोण कोण?
हो, सांगितल्याप्रमाणे आलोय. आपला वायदा म्हणजे वायदा, त्यापुढे पोलिसाचा कायदाही फिका पडतो.
ते बाहेर गेलेत, दुपारपर्यंत येतील. ते आले की ये.
किती खुली आहेस का तू? मी या घराचा मालक आहे, मी इथे केव्हाही येऊ शकतो, रात्री सुद्धा.
नागपाल, जिभेला ना आवर घाल. तू परस्त्री सोबत बोलतोयस हे लक्षात ठेव.
आपलीच बिल्ली आपल्यावरच म्याव करते.
कोण मालक? कुठला मालक? हे घर आमचं आहे. जप्ती आणशील ना त्या वेळेला बोल.
जप्ती आजच आणणार होतो, पण एक महत्वाचं काम झालं, ते झालं आणि हे घर मी आज खरेदी केलं. आज मी या घराचा तुमचा ताबा घेणार आहे. 6 महिन्याची तारीख या खरेदी पत्रावर आहे आणि त्या खरेदी पत्राच्या करारात 6 महिन्यांनी घर सोडा असं नमूद केलंय. त्यासाठी वेगळ्या कोर्ट नोटीसची गरज नाही बघ.
कोणी दिलं खरेदी पत्र?
तुझ्या लाडक्या नवऱ्यानं आणि नावडत्या दिरानं.
नाही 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 नाही, हे सारं खोटं आहे. ही फसवेगिरी आहे.
असे, पण हे घर आजपासून माझं आहे. हे घर मी विकत घेतलंय.
दारूपेक्षा जुगाराचा अड्डा टाकावा म्हणतो या घरात. गंगा तटाला वेश्येचा अड्डा बनवायचा आहे मला. नव्हता माझं स्वप्न तू खाक केलंस. माझ्या मित्रात माझ्या नावाचा बेबनाव केलास तू. नाचक्की झाली माझी. पण काही हरकत नाही, मला जे हवं ते मी कसंही मिळवतो. हा, पण तुझ्या बाबतीत थोडा उशीर झालाय एवढंच.
नागपाल, एखाद्याच्या असहाय्यतेचा असा फायदा घ्यायचा नसतो. हा, अरे दूरच्या नात्यानं का होईना पण मी बहीण आहे रे तुझी. नागपाल, बहिणीच्या नात्यानं मी तुझ्यासमोर पदर पसरते रे. मला तेवढी भिक्षा घाल. माझे पती आजारी आहेत, सुदेशचं शिक्षण व्हायचंय. बस बस फक्त 2 वर्ष थांब. मी तुझी पैसे पर फेडेल. घालशील ना भिक्षा बहिणीच्या पदरात?
तुझ्या पदरात भिक्षा जरूर घालीन, पण ती बहिणीच्या नात्याच्या निकाऱ्याची. हा, प्रेयसी म्हणून जर पदर पुढं करीत असशील तर त्या पदरात माझं काळजी मी तुला देईन. आहेस कबूल?
आता तुला मी कुठल्या शब्दात सांगू रे? मी एका माणसाची पत्नी आहे आणि स्त्री एकाच्याच नावाचा कुंकू लावते ती मरेपर्यंत. नागपाल, आता मी तुला शेवटचं सांगते. तू आम्हाला रस्त्यावर काढलंस तरी हरकत नाही. आम्ही तयार आहोत आमचा संसार रस्त्यावर करायला. माझ्या जीवात जीव असेपर्यंत ना त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे.
ठीक आहे, मग पडा रस्त्यावर. भर रस्त्यात गुंडा लोक तुमची अब्रू लुटून दे. आता सर्व बोचके बांधून ठेव, मी तासाभरात पोलिसांना घेऊन येतो. शंभू,
हरामखोरा, आता कुठं पळणार रे? माझ्या बहिणीच्या लुटलेल्या इज्जतीचा कण आणि कण वसूल करणार आहे मी. तुझ्या रक्तानं माखलेल्या पिंडाचं दान मी माझ्या आत्म्याला, बहिणीच्या आत्म्याला करणार आहे. लांडग्या, हरामखोरा, चांडाळा, चांडाळा. अरुण, आधी हिसाब त्या नागपालचा, नंतर तुझा.